अगं तन्वी आणि स्वाती, काय कळतंय तुम्हाला? इकडे या. आरती घ्या. अरे इकडे आरती अशी घ्यायची नसती ना, दोन्ही हात आरतीवर फिरवून मग डोक्याला लावायचं असतं, म्हणजे देवाचा आशीर्वाद भेटतो.
अगं आई, तसं काही नाहीये. थांबा तुम्ही दोघी. अगं आई, कापसाची वात तुपात घातली की त्यातली रसायनं बाहेर निघतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते.
एक आलीच नाही. मग घंटी का गं वाजवतात? कारण की देव झोपलेले असेल ना, त्यांना उठवायसाठी घंटी वाजवतात.
अगं आई, तसं काही नाहीये. घंटी वाजवल्यामुळे ना आपल्या शरीराची पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि आपल्या शरीरातील सात केंद्र ऍक्टिव्ह होतात, म्हणून घंटी वाजवतात.
तुमचं तुम्ही बघून घ्या, ते मला काय बरोबर वाटत नाही तुमचं.
ए आई, मी जाते ग.
हो. का?
मैत्रिणीच्या घरी नट जाणार आहे, आता दुपारी यायला मला उशीर होईल ना.
बरं बरं. आज वार कोणता आहे का?
आज वार मंगळवार आहे.
अरे देवा, मी सांगितलं ना मंगळवारी केस धुवायचे नसतात, मंगळवार, गुरुवार, शनिवारी.
अगं आई, तसं काय नाहीये.
तसं काय नाही म्हणजे परंपरा आहे, परंपरा पाळायची असत्या.
अगं आई, पूर्वीच्या काळात काटे दूर आणावं लागत होतं. कुणी एक दिवस आड केस धुतली जात होती स्त्रियांनी.
काय मला काय माहिती आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या, नंतर माझ्याकडून काय यायचं नाही मग काय झाल्यावर. त्या वहिनीला विचार विचार झालाय काय.
वहिनी, चहा घेऊन ये.
आणि पोरांना बोलव.
मुलांना चहा प्यायला या. आता मुलांना चहा सांडेल, तुम्ही खाली बसा.
अगं काय कपाळाला टिकली नाही, हातात बांगड्या नाही, सौभाग्यवतीने राहायचं नसतं.
अहो, रात्री बांगड्या काढून ठेवल्या, सकाळी घालायची विसरले.
असं कसं काय विसरलं? नवरा आहे ना हो तुझा.
अगं आई, एक दिवस विसरले असेल म्हणून काय झालं?
पण असं नसतंय चांगलं.
कोमल, जा आधी टिकली लावण्याचा पहिला. अगं वहिनी थांब. अगं आई, कुंकू लावलं किंवा टिकली लावली आणि बांगड्या घातल्या म्हणजे सौभाग्याचं लक्षण आहे असं काही नाहीये. टिकली लावल्यामुळे आपल्या दोन भुवयाच्या मध्ये आज्ञाचक्र असतं, त्याच्यावर दाब पडतो.
आणि ते आज्ञाचक्र आपल्या चेहऱ्याला रक्त पुरवठा करतो. आणि बांगड्या का घालतात? कारण आपल्या त्वचेचं आणि बांगड्याचं घर्षण होऊन जी ऊर्जा निर्माण होते ती ऊर्जा आपल्या शरीराच्या रक्तसंचालनासाठी वापरली जाते. तुझं काय हे?
बाळांनो, जावा आपापला अभ्यास करा जावा. ए आई, मी जातो कामाला.
हा, चालते, लवकर या.
आई, मी पण जाते.
कोमल, दीपपूजा जरा बेडरूम साफ कर. अगं आई, फोन आलाय. हॅलो, हा बोल की ग. काय? हा, बरोबर. कॅलेंडरमध्ये बघते आणि मग तुला सांगते. चालतंय. ए कोमल, ए कोमल, कॅलेंडर घेऊन ये ग जरा.
अगं आई, कॅलेंडर कशाला ग?
अरे, ते आपल्या बाजूची काकू आहेत माहिती का, त्यांची सून 3 महिन्यांनी गरोदर आहे आणि आज ग्रहण लागणार, त्याचा वेध बघायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे.
हा हा. अगं आई, तसं काही नसतं. गरोदर बायकांनी बाहेर पडायचं नसतं ग्रहणाच्या वेळी, हे बरोबर आहे. पण का? कारण ग्रहणाच्या वेळी ना बाहेर बाहेरच किरणं बाहेर पडतात आणि जर गरोदरवती बाई बाहेर पडली तर तिच्या शरीरावर पडून गर्भातल्या बाळाला इजा होऊ शकते. म्हणून गर्भवती बायकांनी बाहेर पडायचं नसतं. तू कुठल्या अंधुमके लावतेस? आता मी जातो हा इंटरव्ह्यूला.
थांब थांब थांब. ए कोमल, हे ठेव आणि किचनच्या इथं दही आणि साखर ठेवले ते घेऊन ये. आणि जाताना घेऊन जा. आणि फोन कर तिथं पोहोचल्यावर. अगं इथेच काय?
अगं आई, कशाला हे?
तू घे, मी सांगते. अरे, असं महत्वाच्या कामाला जाताना हे घेऊन जावं म्हणजे काहीतरी शुभ ऐकायला भेटतंय.
अगं आई, तसं काही नसतं. तू म्हणत असशील की मी सारखं विज्ञान विज्ञान काय करतो म्हणून. अगं आई, साखरेत शर्करा असतो, त्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते आणि दह्यात प्रोटीन्स आणि कॅल्शियम असतं, त्यामुळे आपला थकवा दूर होतं. आणि दही हे थंड असतं ना, त्यामुळे आपलं डोकं शांत राहतं. म्हणून दही साखर देतात शुभ कामाला जाताना. आता मी जातो हा.
चालतंय. अगं कसला अगं पोरगी असं कोण मागवते, सारखं आणायला सांगत बसायचं. म्हणून असं म्हटलं की त्याचे तुकडे जखमी होतो, म्हणून आपण कधी कधी घर सारवताना त्याच्या हाताला इजा होऊ शकते, म्हणून असं जपून वापरतात. नुसतं विज्ञान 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 डोकंच खाल्लंय माझं नुसतं. मी काय सांगते ते केलं. ती सून तर हाय नुसतं आरसा फोडायला.
ए आई, मी आले ग.
पाणी देऊ काय?
ए आई, मी आलो ग.
एवढ्या लवकर का आलायस रे?
जाताना गाडीच्या मांजर आडवं गेलं.
अव्वा देवा.
म्हणून मी डोळ्याला विचार लावायला निघालो.
अरे, चांगलं नसतं असं मांजर आडवं गेलेलं.
अगं आई, तसं काय नसतं ग. मांजर आडवं जात नाही, माणसंच माणसाच्या आडवं जातात.
तुम्ही काय सांगताय? नुसतं माणसं माणसाच्या आडवं जातात, हे जातात, ते जातात. मला माहिती आहे की मी वयस्कर मी आहे.
अगं आई, तसं नसतं. पूर्वीच्या काळी जेव्हा मांजर आडवं जात होतं तेव्हा बैलगाडी, घोडागाडी रात्रीच्या वेळेस ते मांजराचे डोळे चमकतात, त्यामुळे ते घोडा बैल भिवून एकाच जागेला थांबत होते. त्यामुळे त्यांची पुढची कामं खोळंबत होती. म्हणून मांजर आडवं गेलं म्हणून अपशकुन मानतात लोक.
काय नव तुमचं. ए कोमल,
काय गं?
ते हे काजू उचललीस काय? बरोबर उचललीस ना? ए तन्वी, लिंबू आणि मिरची घेऊन ये. बेडरूमच्या इथे ठेवलंय बघ. अरे आजू, ए, दारात लाव.
काय बाई?
झोप बरोबर लाव.
का ग?
अरे, अशी कुणाची पण नजर लागली असेल ना आपल्या घराला किंवा दृश्य, ती निघून जाते, पिढ्या सगळी बाहेर पडते, म्हणून लावलं.
थांब ग थांब, तू जाऊ नको. अगं आई, तसं काय नसतं. लिंबामध्ये ऍसिडिक गुणधर्म असतो ग, म्हणून आपल्या घरातील डास माश्या घराच्या बाहेर निघतात, म्हणून दाराला लिंबू आणि मिरची लावतात. तुझं आपलं काहीतरीच.
त्यामागे माहिती मी तर आम्ही स्वतः मी लावतो.
बघा तुमचं तुम्ही काय.
अगं आई, मी आलो ग.
हो. आणलास?
खूपच छान गेला.
हा, असं डोळं का चोळत लावलेस मग?
काय माहित, पापण्या खूप फडफडतायत.
देवा रे देवा पांडुरंग, हे चांगलं नसतंय असं डोळं फडफडलेलं. जीवाचं काहीतरी सांभाळून राहायचं असतंय.
अगं आई, तसं काही नसतं.
तसं काय नसतं म्हणजे तसंच असतं. आपण भंडारा लावायचा. एक कोमल, भंडारे घेऊन ये ग.
हा.
देवाऱ्याच्या इथे ठेवलं. जा पळत पळ की लवकर. काय उशीर करते.
अगं आई थांब. अगं आई, आई आधी मी लावून येतो, मग यामागचं कारण आहे.
हा आई.
अगं आई, पापण्याच्या मस्क्युलर ह्याचा ऍक्टिव्हिटीचा हा परिणाम आहे. ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडला ना तेव्हा या पापण्या फडफडतात. तू काय हे भंडारा भंडारा लावते सारखं?
बाहेर जाते असं का नाही, तर पूर्वीच्या काळी आपली दागिने मौल्यवान वस्तू जर पडले असतील तर ते हरवतील म्हणून झाडू घालत नव्हते. तुला काय माहितीये?
मला माहिती आहे मला काय करायचं आणि काय नाही. उद्या काय झालं बिलं कुणाला तर, म्हणून काळजी असते आईला.
हॅलो, हा सांग.
कॉंग्रॅच्युलेशन दादा.
Thank you ताई. कॉंग्रॅच्युलेशन.
आता मला कळालं की हे जे सगळं अंधश्रद्धा हे सगळी खोटी असते. पण मला असं वाटत होतं सकाळपासून की ह्याच्या मागं जे आहे सगळं विज्ञान आहे ते सगळं खोटं असेल, पण आता असं वाटतं की ते सगळं खरं आहे.
अगं आई, अंधश्रद्धा संपली, आता विज्ञानाचं युग आले.
हो, आता असंच वाटतंय
नवसे होईल पुत्र तर का करावे लागे पती पत्नी. मंत्रिकाचा मंत्र बिघडतो जीवनाचा तंत्र. नष्ट करा अंधश्रद्धेचा अंधकार, विज्ञानाच होईल उद्याचा आविष्कार.
भूत कुठंच नसतं, ते असतं फक्त अज्ञानी माणसाच्या डोक्यात. चष्मा काढा, अंधकाराचा शोध.
ग्रहाच्या नादी लागण्यापेक्षा आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. सोडा अंधश्रद्धेचा ध्यास, नाही तर जीवनाचा रास. सहावीत शिकते. तुम्ही कोणत्या साली सॉफ्टवेअर इंजिनियर झालात?
हाय वैष्णवी, मी 2011 साली कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून.
धन्यवाद.
माझे नाव प्रियंका, मी सहावी शिकते. तुमचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण कोठे झाले?
हाय प्रियंका, माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण पण गांधीनगरमधूनच झालं. हीच माझी शाळा आहे. 10वीपर्यंत शिक्षण मी इथून घेतलं आहे.
काय केले पाहिजे?
का नाही जाऊ शकत? नक्कीच जाऊ शकता. जर या शाळेची विद्यार्थिनी मी असून मी जर अमेरिका, UK बाहेरच्या देशामध्ये जाऊन जॉब करू शकते किंवा पुढचं शिक्षण घेऊ शकते, तर का नाही? सगळेच जाऊ शकतात, नक्कीच जाऊ शकतात.
वाणी, मी एक प्रश्न विचारणार आहे. मी इयत्ता आठवीला आहे. तुम्हीही अमेरिकेला जाऊ शकता का? त्यासाठी तुम्ही काय केले पाहिजे?
ते अभ्यास कधी मोजून मापून नाही करतायत किंवा मी इतकेच तास अभ्यास केला म्हणून माझी प्रगती झाली किंवा एखाद्याने कमी तास अभ्यास केला म्हणून तो मागे राहिला, असं काही नसतं. पण जितका वेळ तुम्ही अभ्यास करता तो तुम्ही कसा करता, किती मनापासून करता, हे खूप मॅटर करतं. आहे की जे आता नाटक सादर केलं ते खूप छान प्रकारे त्यांनी सांगितलं आहे की अंधश्रद्धा हटवून सायन्स जे आज पुढे चाललंय त्याच्या बरोबरीने आपल्याला कसं चालायचं आहे याचा आपल्याला ध्यास असायला हवा. आणि सायन्समधून खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत तुम्हाला पुढे करिअरसाठी, सो त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. मला मराठी भाषा खूप आवडते, कारण आपण महाराष्ट्रात जन्मलो आहे तर आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. आणि काल मी तुम्हाला सगळ्यांना बघितलं, कोयना कॉलनीमधून तुम्ही प्रभात फेरी काढली, ती मला खूप आवडली.
तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे अभ्यास करण्यासाठी कोणते मार्गदर्शन मिळाले?
मला आवर्जून नक्की सांगावं वाटेल की प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागे किंवा तो मोठ्या होण्यामागे जसं गुरुजनांचा मोठा हात असतो तितकाच मोठा हात आपल्या आईवडिलांचा असतो. त्यांनी केलेले कष्ट किंवा त्यांनी जे आपल्यासाठी आपली प्रगती होण्यासाठी घेतलेली जी मेहनत आहे ती जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच वाचवू शकत नाही. I think आतापर्यंत जेवढी उत्तरं दिली त्यातून तुम्हाला क्लिअर झालंच असेल, पण एकमेव ही गोष्ट आहे की मेहनत आणि कष्ट ते तुम्हाला करावेच लागतील. मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा. तू आता भाषण केलंस, खूप छान केलंस, तर तुझा तशी आवड असेल तर ती तू जोपासू शकते, काहीच हरकत नाही.
पहिला प्रवास याबाबत थोडी माहिती सांगा.
इतक्या शॉर्ट स्पॅनमध्ये ती माहिती सांगणं खूप अवघड आहे, कारण तो अनुभव एका स्वप्नपूर्ती देणारा अनुभव होता. मला कधीही वाटलं नव्हतं की मी असे काही म्हणजे आपल्या शिक्षणातून किंवा जिथे जॉबला लागले आहे तिथून मला अशी अपॉर्च्युनिटी भेटेल आणि मी US किंवा अब्रॉडला जाईन. पण अनुभव सांगायचा म्हटलं तर खरंच खूप छान अनुभव होता. त्याच्यातून खूप शिकायला मिळालं आणि आपल्यासारख्या म्हणजे मराठी शाळेतून गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी थोडंफार कठीण जातं, कारण तिकडे सगळंच इंग्लिशमध्ये असतं, तर आपल्याला त्यासाठी थोडीफार मेहनत घ्यावी लागते आणि कष्ट कुठे नाहीत, सगळीकडेच आहेत. थोडंफार कष्ट करायची तयारी असेल तर आपल्यापैकी सगळेजण आपण आपलं छान करिअर घडवू शकतो.
लहानपणाचे स्वप्न काय होते?
लहानपणाचे स्वप्न ॲक्च्युली ते दरवर्षी बदलत राहतात, कारण त्यावेळी आपल्याला इतकी क्लॅरिटी नसते की आपल्याला आयुष्यात पुढे जाऊन काय करायचं आहे. त्यावेळी तर मला वाटायचं की मला IAS व्हायचं आहे, पण जसे जसे मी पुढे शिकत गेले तशी तशी किंवा माझी गणिताची आवड याच्यानुसार मी माझा करिअर पाथ इंजिनिअरिंग म्हणून निवडला आणि त्याच्यातच मी माझं करिअर कंप्लीट केलं. तर हे माझं उत्तर तुमच्या सगळ्यांसाठीच लागू होतं असं नाही, प्रत्येकाची आवड ही वेगळी असूच शकते. तुम्ही तुमच्या आवडीला जोपासा आणि तुमच्या पॅशनला नक्की फॉलो करा.
नाही, तुम्ही इंजिनियर होण्यामागचे कारण काय असेल?
आत्ताच मी तेव्हा प्रश्नाचं उत्तर दिलं. I think माझी आवड त्या क्षेत्रात जास्त होती आणि त्यावेळेस म्हणजे करिअरच्या हिशोबाने मेडिकल साईडला माझा जास्त इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे मग मी इंजिनिअरिंग साईड चूज केली.
इंजिनियर होण्यासाठी तुम्हाला कुणाचे मार्गदर्शन लाभले?
नक्कीच आपल्या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन म्हणजे 12वी नंतर जो आपण एखादा पाथ निवडतो तो असं नाही की तुम्ही 12वी पास झाल्यानंतरच निवडत असता. तुमच्या लहानपणापासून जे तुमचं शिक्षण होत असतं, माझं 10वीपर्यंतचं शिक्षण इथेच झालं, तर हळूहळूच ही आवड आपल्यामध्ये निर्माण होत असते. त्यावेळी जसं मी म्हणाले की गणिताची आवड होती किंवा भाषेचं नॉलेज चांगलं होतं किंवा त्याची आवड होती, तर त्या सगळ्या गोष्टीतूनच मला असं वाटलं की म्हणजे मेडिकल आमच्या वेळेस इतके जास्त करिअर अपॉर्च्युनिटी ओपन नव्हते, मेडिकल किंवा इंजिनियर हेच मेजॉरिटी असे ऑप्शन्स असायचे. मग त्याच्या दोन्हीपैकी मला इंजिनिअरिंग हा ऑप्शन माझ्यासाठी सुटेबल वाटला.
का घेतला?
मी जसं म्हणाले तसं हा काही माझ्या म्हणजे लाईफचा एक प्लॅन होता की मला अमेरिकेला जायचंच आहे असं काही नव्हतं. माझं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर मी जेव्हा जॉबला लागले तिथून मला अशा करिअर अपॉर्च्युनिटी भेटत गेल्या आणि म्हणजे अपॉर्च्युनिटी सगळ्यांना भेटतात किंवा संधी सगळ्यांना मिळतात, त्या संधीचं सोनं करायचं की नाही हे आपल्या हातात असतं. तर मला असं वाटलं की why not, की जर आपल्याला अपॉर्च्युनिटी आली तर आपण ती ग्रॅब करायला हवी. आईवडिलांचा सल्ला नक्कीच घेतला आणि त्यांनी मला खूपच म्हणजे नेहमीच सपोर्ट करत आले, तर तेही माझ्यासोबत माझ्या स्वप्नात कायमच होते, त्यामुळे अनुभव खूप छान होता.